श्री महालक्ष्मीची कृपा होण्यासाठी श्री महालक्ष्मी महात्मा व्रत कथा ऐकावी किंवा वाचावी श्री महालक्ष्मी, महालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी द्वापर युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आठपट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजाध्यक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होत नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैशाची पत्नी होती ती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अन्वानी राणात तिथं तिला तिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचाच मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्येचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीने म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव काय तुला हवंय काय मधून मधून हळूहळू खोकत होती म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले मी राणीला भेटायचंय कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन्हा दोन बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणीपदावर बसली देवीची आठवणी राहिल्या नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगिरीबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुलीत त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडदे तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वजा सांगितला मुलीचा निरोप घेतला म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ये थेरडे कशाला गळालीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीनं संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आटा पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीरथ केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीरथास सुरुवात केली सगळी नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मीरथ केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाला हा होता लक्ष्मताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रून राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं चा राज्य लुबाडलं सूरचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वेचे दिवस आठवले राणा मनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्यला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काटावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटीहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यांनी सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सूरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होतं दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काजीचा वणमा भडकतच होता सूरज एक एक दिवस सुख दुःखाचा हो जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पहावं वाटलं नशिबाची भोग भोगायचेच आहेत सूरज घरून निघाली मुलीची सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर जाळवे बसली दमली होती त्याचवेळी दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी शांबालीनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच शांबालीनं आनंदाने मिठी मारली वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांची दागिनी दिली आईचे रूप अधिकच खुललं दुपारची वेळ होती शांबालीनं भक्ती भावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला शांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सुर चंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन श्यामा म्हणाली ठीक आहे मागशीच महिना होता मुलीनं चारही कुरारी व्रत केलं ती आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाले बालाधर राजांनी पाठवलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं होतं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भांड तिला नव्हते मालाधराने विचारलं माहेरहून काय आणलंस शांबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथे मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंकला शांबाला म्हणाली हे मीठ जेवणाचं अमृत आहे अन्नाला चव येते त्या मिठानेच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्या शिमाने असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपल्या सेवक सासऱ्यांकडे पाठवले त्यांना बोलावून घेतले भद्रशवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावाईकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलावले सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केलं आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राजावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रूराच्यावरील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार शांबालेनं लक्ष्मीताची पूजा केली आरती झाली धूप सुगंध दरवाळा तिनं तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी जेवण केलं महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीथाचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजाराणी सौराष्ट्रात आले सुरज पुन्हा लक्ष्मीरथाचा फसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदात राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी